पावसाळ्यात जास्त प्रमाणात येणारं, आपोआप उगवणारं रानभाजी म्हणून म्हणायला हरकत नाही, तेरं बोलतात कोकणामध्ये, भाजीचं अळू. 2 जुड्या घेतल्यात मी. त्याचे वरचे स्किन काढून घ्यायची, म्हणजे आतले देठ कोवळे असतात, स्किन सकट आपण घेत नाही. आज आपण Ambadi घालून बनवणार आहोत. स्किन काढून एकदम बारीक चिरा, म्हणजे ते घोटायला जास्त तुम्हाला त्रास होणार नाही, कारण ते घोटायला लागतं. चांगलं शिजलं की ते चांगलं घोटलंही जातं आणि घोटूनच ते खरं चवीला चांगलं लागतं. मिक्सरला लावून त्याची चव जाते. बारीक चिरून झालं की ते शिजवून घ्यायचं आहे. नुसतं गरम पाण्यात मी शिजवणार आहे. त्याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. एका बाजूला थोडं गरम पाणी ठेवा. शेंगदाणे घालणार आहे वाटीभर आवडीनुसार. ह्याच्यामध्ये वालसुद्धा भिजवलेले घालतात आणि 3 Ambadi आहेत माझ्याकडे, त्या मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे आंबटपणासाठी. अळूचं फतफदं हे आंबट तिखट गोड असं त्याची चव असते. कांदा वापरला जातो, हिरव्या मिरच्या, लसूण. तर ते शिजवताना अगोदर घाला किंवा कांदा नंतर फोडणीत घाला, कसंही तुम्हाला आवडेल तसं. तर आता मी लसूण आणि हिरव्या मिरच्या, जिरं 1 चमचा ते शिजवतानाच त्याच्याबरोबर घालणार आहे. आणि कांदा मी फोडणीमध्ये वापरणार आहे, कारण तो दाताखाली आला की छान लागतो. तुम्ही किंवा अर्धा शिजवताना घाला, अर्धा फोडणीत घाला, कसंही. सोरकुलातच मी थोडं अर्धा वाटी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता झाकण ठेवून एक 10 मिनटं बारीक गॅसवर त्याला चांगलं रटारटा शिजवून घेणार आहे, म्हणजे रवीने ते मला छानपैकी घोटता येईल. नरम होतं उकळी आली की. छान शिजलं एक 10 मिनटानंतर आणि रवीने त्याला मी त्याच्यातच चांगलं घोटून घेते. घोटून घेतल्यानंतर ते काढणार आहे, कारण फोडणी द्यायची, मी त्याच्यातच फोडणी देणार आहे. एक अख्खा मोठा कांदा घेतला आहे फोडणीसाठी. एक 2 ते 3 चमचे तेलात कांद्याची फोडणी. फोडणीत थोडा लसूण वापरला आहे, म्हणजे तो दाताखाली आल्यावर मस्त अशी चव येते त्या फोडणीतल्या लसणीची. मीठ चवीनुसार.
अळू काढल्यानंतर पण चांगलं एक रवीने घोटून घ्या. बघा मस्त घोटलं गेलं आहे छान शिजल्यामुळे. आणि कोवळी पानं घ्यायची, मोठी मोठी पानं घेतली की मग ती जून असतात आणि ती प्रॉपर घोटली जात नाही. कोवळी पानं असेल ना, देठासकट छानपैकी घोटलं जातं. शेंगदाणे टाकलेत आणि आता शेंगदाणे शिजवेपर्यंत झाकण लावून शिजवून घ्यायचे. तोपर्यंत Ambadi टाकायची नाही, कारण आंबट असते. Ambadi आधीच टाकली शेंगदाण्याबरोबर तर शेंगदाणे शिजणार नाही. आता परत 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं शेंगदाणे शिजवून घेऊया झाकण ठेवून आणि त्याच्यानंतर आपण Ambadi टाकणार आहोत. शेंगदाणे छान शिजले आहेत. 3 Ambadi आहेत, एवढ्या अळूला मला 3 भरपूर झाली. अंबाडीची एक वेगळी चव असते अळूला. आपण नेहमी कोकम चिंच वापरतो, Ambadi वापरून बघा. आणि या दिवसात Ambadi भरपूर बाजारात येते. अळूचं फतफद आपलं तयार आहे, भाकरी, चपाती किंवा राईसबरोबर खाण्यासाठी.